नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. अ, तुम्ही पाहू शकताय, आता मी रेडी टू वेअर नऊवारी वेअर केली आहे. अ, शाही मस्तानी पॅटर्न आहे. खूप छान असा पीच कलर आहे, फ्रेश कलर आहे. युजली आपण रेड, येलो, ग्रीन अशा नऊवारी पाहतो, पण ही काहीतरी युनिक कलर आहे. कॉटनची नऊवारी आहे, अतिशय कम्फर्टेबल आहे. अ, तुम्ही पदर पण पाहू शकताय, कॉन्ट्रास्टमध्ये छान असा मोरपिसी कलरचा पदर देखील दिलेला आहे. अ, इतकी सुंदर नऊवारी. या नऊवारीची किंमत जरी बत्तीसशे असली तरी आता ट्वेंटी पर्सेंट ऑफमध्ये गुढीपाडवा स्पेशल ऑफरमध्ये ही नऊवारी तुम्हाला फक्त आणि फक्त पंचवीसशेला मिळणार आहे. अ, तुम्ही पाहू शकताय, अ, अतिशय पारंपरिक पद्धतीची अशी ती दिसते, ऑब्व्हियसली आहे. युजली आपण अ, नेसतो किंवा वेअर करतो तेव्हा आपला खूप सारा वेळ जातो आणि बहुतेक लोकांना ती नेसता देखील येत नाही. तर अशा वेळी नारी सारीची रेडीमेड नऊवारी तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही पाहू शकताय, कुठेही नऊवारी फुगत नाही. अतिशय कम्फर्टेबली मी आता ती वेअर केली आहे. फ्रंट तर तुम्ही पाहू शकता आणि तितकाच सुंदर या नऊवारीचा बॅकही आहे. बॅकनी अतिशय कम्फर्टेबल आहे. अ, तुम्ही व्यवस्थित चालू शकताय, बसू शकताय अशी नऊवारी आहे. या नऊवारीसाठी तुम्हाला नारी सारीला व्हिजिट करावं लागेल. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवंय तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय. आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा या गुढीपाडव्याला अ, नारी सारीजला नक्की व्हिजिट करा. अशा सुंदर नऊवाऱ्यांची स्वतःसाठी, मैत्रिणीसाठी, बायकोसाठी खरेदी करा आणि सुंदर दिसा.